तर इथं आईसात अख्खा रेडी झालाय, रेडी झालाय ना, सामान भरला बघा.
भरला सामान का?
भरला भरला सामान सगळं भरला.
हो
हं.
जेवण वेरल्या, भाकरी वेरल्या, आथुरणा वेरली, गोंत वेरलं, सब वेरला.
हम्म सगळं भरलं. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळ झालेली आहे आणि आज सम आमच्या सर्व गावातले चाललेले आहेत पंढरपूरला, आळंदीला, कारण की पाच दिवसानंतर आपल्या पंढरपूरची यात्रा विठ्ठोबाची. तर आईसात मम्मासात सर्व चाललेत पंढरपूरला. तर मम्मी आता तयारी करतोय. काय बनवता?
हे बघा गाईस, हे बघा त्यांना भरून देतोय शिमला मिरची, करेला आणि बैगन म्हणजे वांगा.
हम्म हम्म आणि बैगन.
हे हिरवा, व्हाईट.
हो
बघा हे सर्व आता मला भरायचं आहे, तरी मला दोन तास जातील याला बनवायला रेसिपी.
मस्त. आता बघा इथं भरून देणार आहे.
ही यात्रावाल्यांना आळंदी हे पंढरपूरला चालले ना त्यांना, आईसाना, बाबा, मम्मा सगळी.
हो बघा इथं मस्त आता भरणार आहे मम्मी. आणि किती वाजता निघणार आहेत आईसात?
दहा वाजता ना गाडी निघेल रात्री.
दहा वाजता गाडी निघणार आहे रात्री. तर आपण पण जाऊ सोडायला. हम्म चला.
हम्म.
तिथं बघा इथं मस्त आता पाऊस पडतोय, पूर्ण रातपासून पाऊस पडतोय. आणि आज रात्री आईसात पण चालल्यात, तर बघू रात्रीचं कसं होतंय. दहा वाजता चालल्यात. बघा आजचं वातावरण मस्त आहे. तर आता इथं मम्मीने घेतले बनवायला इथं.
हे बघा कारले सोलायला लागतं ना अशी.
हम्म तर कारला आता भरते मम्मी. बघू एक दाखवा भरून.
दाखवते पण हे बघ मी सारा सर्व बनवलं तुम्हाला.
हे बघा सारण बनवले मस्त. हे बघा आता इथं भरतंय मम्मी.
आता याला आपण दहा पंधरा मिनटं आता पाण्यामध्ये उकळून घेऊ.
कशाला?
याला कारल्याला उमवाचं.
कारल्याला वाचा.
शिमला मिरची नाही, शिमला मिरची भरून दाखवू तुला एक कशी भरायची.
हा
बघा शिमला मिरची भरून दाखवते. यातला आतमध्ये ना सर्व काढायचा आणि आपण असा आंबा बनवले ना असं सारा याच्यामध्ये असं आपण आतमध्ये घालायचं, असं दाबाचा.
हम्म
हे बघा नाही छान लागतं मस्त.
कडू कडू लागतं ना.
ही शिमला मिरची करून बघा
बघा
एक भरून दाखवले, दुसरे एक भरून याच्यामधल्या हाट्या काढ,
मस्त. कोणला आवडतं कमेंट करा, मला तर नाही आवडत.
नंतर भरेन मी. आता कारले सोलतो बघ.
हम्म तर इथं बघा इथं आले फुला मावशी.
आता
कशा आहे?
बरे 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 आहेत.
एवढ्या दिवसातून आले इथं.
हो हो हो.
इथं मम्मी बनवते आता कारल्या. पाहिजे टेस्टिंगला?
हो नाही टेस्टिंगला पाहिजे का?
हा टेस्टिंगला कारल्या
टेस्टिंगला खायला पाहिजे का?
होईल तेव्हा थांब.
बघा इथं मम्मी कारल्या बनवते.
होईल तेव्हा. हा, मस्त.
वास सुटले ना, कसं आहे वास?
हो, वास सुटले भारी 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 झाले वास, मस्त सुटले.
हम्म.
तर बघा इथं शिमला मिरची भरून झालंय आणि इथं कारल्याला पण भरून झालंय बघा. आणि इथं हे बघा वांगी, चमचा पण नाही, चमचा कुठे गेला? पण बघा हे वांगी पण भरून झाल्यात. आता आईच्यात जाते, सव्वा आठ वाजलं. आता आम्ही जातो भेटायला आईला. पॅकिंग बिकिंग झाले का बघायला, ते घेऊन चाललो.
तर गाईस चला आता वाजल्यात रात्रीचे पावणे नऊ आणि आता आम्ही निघलो मामासांचे जायला आईंचे. तर चला आता आईंचे जाऊ आम्ही, कारण की आईसाठी यो पण बनवलं, काय बोलतात भेंड्या भरलेल्या कारल्या. तर चला आता द्यायला चाललो आम्ही. आणि चला आता आपण निघूया. मम्मी पप्पा तर गेला आणि मी दीदीला थांबला, तर दीदी तयार होत आहे आणि आपण मस्तपैकी निघू आईसांचे जायला. चलो आता आम्ही निघतो जायसाठी मामांचे. मम्मी सत्ता गेल्यात पहिलाच, तर दीदीला जाम टाईम लागते रेडी व्हायला.
हो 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 हो. तुला जसं का टाइम नाही लागत, पोरींच्या वरचं सोलं तुझं.
हम्म?
हम्म? मला जास्त तुला टाइम लागतं.
कशाला?
केक होते मला म्हणून.
हम्म.
तुला तर काय नसतं तरी पण.
तर आता आपण निघू मामासांच्या जायला. पावणे नऊ वाजले सांगितलं तुम्हाला. चलो
पावणे नऊ वाजले.
मग कितीला निघणार? साडेआठ. हम्म?
हम्म?
किती निघणार? साडे झाला ना.
हां, साडे दहाला. अच्छा.
Let's go.
माझा फोन.
खिशात.
चल मग.
चला आता आपण आईंचे पोचलेला आणि इथं आई चेक करताय काय
हा का दिलं
भाकरी बघते ना
भाकरी पंधरा.
भाकऱ्या बघा.
याच्या. बस
तर इथं बघा, इथं आईला बनवल्यात भंग भरलेले वांग्या, अजून कारल्या बघा,
हा, मस्त काढले मिरच्या वांगा,
या
इथं मिरच्या
घेऊन ये डबा.
मिरच्या वांगा करले.
हा
बघा. आईला आम्ही आणले.
एवढा का खायचं?
चांगला दे असे.
हा वाटायला सगळ्यांना, गाडीवाल्यांना वाटू.
हम्म वाटाला. हम्म हम्म
दे तर नाही डबा. यो नाही तर
हम्म.
बघा
हा हे करायचं घेशील मग याला डबा आहे का?
जे कांदा जायचं ये जे यो जे
याची खाता भाकर याची खात नाही.
आता मस्त तयारी चालली आहे आईची.
यान टाक सगळं, एक सगळं यान टाक. हे बघ, हे बघ, हिची बीजी तयारी बघ, ही बघ बीजी तयारी बघ.
धुले का धुता?
चुरमाई काय हो
हे बघ सुरमई नाही काय ते काय बोलता नाही फणस.
हे बघ
चुरमाई फणस बघा
फणस, हे बघ किती असं दाखव सगळा काढून.
हे बघ हे बघ किती फणस मिरची.
आई काय बघा सगळ्या वाटाला बघा. तुम्ही तुम्ही दुसऱ्याचा पण खाशाल ना?
हम्म.
हे दुसरा ना एकमेकाचा मस्त.
एकेमेकाचा खाता नाही, एकेमेकाला द्यायचा.
सगळं सगळं
हम्म तर मम्मीने बनवलं आज.
आईने पण बनवलं.
या मीने बनवल्या, त्या मम्मीने बनवल्यात.
हम्म बघा.
हा यान घे बाय, भर सगळा बस आवडा.
तर गाईस चला आता दहा वाजायला पाच मिनिटं बाकी आहेत अजून. आता आम्ही निघतो बस इथं आले बस.
काय माहिती येणार आहे.
हो, इथं बघा, इथं मामा पण आले. कधीपासून आले?
मी पाच वाजल्यापासून आलो इथं.
पाच वाजल्यापासून आले मामा. बघा मस्त आता तयारी झाली ना. चला आता आपण निघूया. चल.
बघा आता संस्कार पाय पडताय आई बाबा चालला पंढरपूरला.
पाय
पाय जोडा.
सारखं बाय कर.
आजी तसं जातील जे पाका एका पाय पडते आता पंढरपूरला चालला आईचं.
काय सारखं बाय कर.
आता दहाची ना बस आहे.
देवा सुखाशी ठेव.
हा काय देता आईसा ना तू दे काय ना तेस
जोडा.
हा दिले ना.
त्याने आणले तुम्हाला दोघांना.
चला.
आता संस्कार आता संस्कार चालला बॅग घेऊन. अंशू आई चला चालली सगळी बघा पंढरपूरला. चला बघ बॅग वर टाकल्यावर चला.
तर काय चला आता आपण आलेलो गाडीशी इथं आणि इथं बस पण आले बघा इथं. चला बघा बस. आणि इथं मस्त आता पॅकिंग चालू आहे बॅगिंगचे. ते इथं बघा इथं बस आलेली आहे मस्त आणि इथं सर्व चालल्यात पंढरपूर. किती दिवस चालले?
पाऊस तिकीट खोल जायची ना.
किती दिवस? सहा दिवस. बघा कुठं कुठं?
पंढरपूर येताना म्हणजे जेजुरी एकविरा येताना करायचे.
पंढरपूर. बघा. हम्म हो बघा मस्त आता सगळं बॅगे भरतात.
वरती नाही ठेवणार पावसाला आहे ना.
बघा किती लोक चालल्यात आपल्या गावातून. तुम्ही पण चालले?
सोडायला आला सोडायला आले.
हा सोडायला आल्या आम्ही आई सना मम्मा सना. तर इथं बघा इथं मम्मा पण रेडी झालेली आहे मस्त. सामान टाकला का? तुलाच का?
घेतली डोक्यावर घे.
हा तुलाच. बघा सर्व.
आहे का जाताना बघ धनुभाऊ.
तर इथं बघा इथं बाबा चाललंय पंढरपूरला. चाललंय ना तुम्ही पण?
चाललं चाललं,
हम्म बघा तयारी झाली सगळी.
सगळी तयारी झाली.
हो बघ इथं बस भरते आता.
गाडी भरतो गाडी.
चला
वा, असंच करीत.
चला. तर चला इथं हजेरी चालू आहे मस्त. आता सर्व येतात आता.
हे आमचा कंचा सांगा.
या चला चला पटकन चला चल पंढरपूर पंढरपूर.
सुरेखा,
बघा इथं सर्वात येतात एक एक लाईनशीर बघा. या
घनश्याम, घनश्याम
तर इथं बघा बाबा पण आलाय आणि इथं अख्खी भरतय बस.
बाबू लास्टला एकदम एकदम लास्टला. चला चला चला, अरे माणसं थांबल्या चढायची, माळा पुढे चला. बाबू ए बाळा, दोन मिनिटं शिकव, दोन मिनिटं शिकव बस.
चला.
आई रस्ता दे. तर बघा पंढरपूरची गाडी निघाली. आता गाडीला हार घालताय. आता सुटेल पाच मिनिटांत गाडी. बघा ही बस पूर्ण भरली बस. पण पाऊस पण पडतोय. हा. हार घालून झाला. आता बसला नारळ फोडते बाबा. नारळ फोडला बघा. चला आता बस सुटेल.
तर इथं मम्मा पण आलेली आहे. चलो अख्खी गाडी भरलंय बघा. चलो
ताई बाबाला म्हणते
तर इथं बघा इथं आई चाललंय पंढरपूरला. सर्व किती दिवस चालले? हो पाच दिवस चाललेत सर्व. बघा अख्खी गाडी भरल्या आता. ताई कधी आले वाशीवरून? नऊ वाजता आले वाशीवरून. बस भरल्या आता अख्खी. बघा इथं सर्व आता पूर्ण बस भरलेली आहे. आई हो बघा अख्खी गाडी भरलंय.
नऊ वाजता सगळी सायलेंट.
हा बघा गाडी किती लेट आले, आता अकरा वाजतील. चला आता अख्खी गाडी भरलंय, अजून याचे बाकी आहेत बघा.
तर इथं आई साथ अख्खा रेडी झालाय, रेडी झालाय ना, सामान भरला बघा.
भरला सामान. भरला भरला सामान सगळं भरला.
हो
जेवण भरल्या, भाकरी भरल्या, आथुरणा भरली, गोंत भरलं, सब भरला.
हम्म सगळं भरलं बघा. जेवायला काय आणलंय जेवायला?
च- चटणी न पातोऱ्या.
हम्म चटणी ना पातोळ्या, चटणी आलू वड्या. बघा सगळी पॅकिंग झाली ना.
झाले.
बघा इथं सर्व आता बघा बसल्यात आई. बघा इथं सर्व. हम्म बघा आई साथ पंढरपूरला चाललं. हम्म हो हा हा चला इथं आई बाबा
चाललो पंढरपूरला.
पंढरपूरला.
साधी
किती दिवस? सहा दिवस.
साधी.
सहा दिवस. कुठे कुठे पंढरपूर? जेजुरी येताना येताना ना.
जेजुरीला नाही,
हम्म बघा इथं आता सगळं ऍडजस्टमेंट चालू आहे. बघा इथं मोठी बस आहे एकदम. बसा
कसं काय बसवलं
चला. तर मामी
आली पण झाली पंढरपूर.
पंढरपूर चला.
चला पंढरपूरला.
अंशू पण मी पण चाललो. तर इथं बघा इथं आहे अजून बाबा पंढरपूर.
हा बरोबर बरोबर, शाबास.
हो फुल मजा.
फुल मजा.
बघा सर्व आता गाडी भरलंय. बघा अख्खी गाडी भरलंय. हम्म चला पंढरपूर, पंढरपूरला. का सगळं आयुष्यात का
रामकृष्ण हरी.
हो तर पंढरपूर. आणि तर मामी चला पंढरपूर. किती मजा मग करशाल?
जास्त मजा करू आम्ही.
हो किती वर्षापासून जाता तुम्ही?
याच वर्षी.
पहिला वर्ष. बघा मस्त आता पूर्ण गाडी भरलेली आहे आता आणि गाडी पण चालू झाली. चला आपण जाऊया. इथं मॅनेजर आई मस्त गाडी.
आम्ही चाललो आता पंढरपूरला.
हम्म पंढरपूरला किती दिवस?
पाच दिवस.
पाच.
हा हा दिंडी जायला जा.
हम्म
तुम्ही का येसाल?
दिंडी गेले येऊ आम्ही मोठा झाल्यावर.
हा येणार ना?
हो मोठा झाल्यावर, आता नाही. चला चला बाय बाय. चला आता आपण निघू मस्त. इथं बघा मावशी
मावशी चाल बाय. आम्ही चालले पंढरपूरला.
पंढरपूरला चालले.
चला या सगळी.
हो बघा पूर्ण गाडी भरलाय. चला जय.
चलो आई बाय. चला बाय.
ओळखला का नाही?
हम्म?
ओळखला का नाही?
हो हा हा अच्छा, तुम्ही का कशा आहात?
कॅमेरा विसरला तर आलेला झाला तो. कॅमेरा विसरला होता.
कॅमेरा विसरलेलो गाडीमध्ये, आता आठवण आला. तिथं आलतो ना आपण चहाची इथं. हो चला.
बाबाला फोटो काढलास का बाबाचा? घे.
कुठे आहे
मग
तिथं बघा बाबा. बाबा
मला मी बघितलं तुला, बोल. चला चला.
ढोलकी बिलकी घेतलं ना? टाल सगळा घेतला ना?
हो, सगळं घेतलं, चालू घेतलं, सगळं घेतलं. हा, सगळं घेतले.
बघा बाबा पण बसलाय.
आणि उद्या पण.
चला चला आता आपण निघूया. चला तर इथं बघा, इथं मामा फुल. तुम्ही ना जात? बाय. चालली बघा बस. बाय. चला गेली गाडी पंढरपूरला. चला आता गाडी गेली मस्त पंढरपूरला. चला आता आपण घरी. हे बघा लेस घेतलं गाडीत. किती लेसचं पाकिट होतं?
चला गेली बस पंढरपूरला. मामा तो
चला मामा आपण आपण
चला आपण आपण जाऊ ना परत.
हम्म
हा, आईचं आता आपण जाऊ पंढरपूरला जाऊ आपण पण.
आपण पण जाऊ.
हा
चला आता आपण जाऊ घरी. चला चला बाय. तर इथं मामा आता बस तर गेली, आता इथं मामा आपल्याला खाऊ घेत आहे. तर बघू आता काय काय घेतात ते दिवसात. हम्म
तो घे ना.
या.
अजून एक घे, अजून और एक दो.
तर चला इथं सामान घेतलं आम्ही. इथं बघा दुकान, इथंच बस होती, आता बस तर गेली.
माझ्या तुला ना.
चला हम्म मस्त.
चला ओके. ये सब मेरे भांजे हैं इधर, बहन का लड़के है.
Let's go. चलो पाऊस आले पाऊस.
ही पिशवी कोणची आहे ना? मम्मी म्हणलं मम्मी मम्मी.